आज आपण बनवतो आहे ओल्या तुरीच्या दाण्यापासून कचोरी, ज्याला सोले असं सुद्धा म्हटलं जातं आणि यासोबत खायला मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवतो आहे. वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर इथे मी सोले घेतलेले आहे, ज्याला ओल्या तुरीचे दाणे म्हणतात. तुम्ही याऐवजी ताजा मटारसुद्धा घेऊ शकता. प्रोसेस सेम राहील, फक्त ताजा मटार वापरायचा आहे ओल्या तुरीच्या दाण्याऐवजी, कारण बरेच जणांना ओल्या तुरीचे दाणे मिळत नाही, तर अशा वेळी तुम्ही मटार वापरू शकता. आता इथे एक वाटण तयार करण्यासाठी मी मिक्सरमध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, धने घातलेले आहे, ओवा घालायचा, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, आलं घालायचं आहे, एक मोठा चमचा सोप घालायची आहे. सोप नक्की घाला, यामुळे कचोरीला चव खूप छान येते. कुठलीही कचोरी असो, सोप नक्की घाला. कोथिंबीर घालायची आणि याची भरड तयार करायची आहे. खूप बारीक असं वाटण तयार करायचं नाही, जसं आपण लसूण आल्याची पेस्ट बनवतो तसं बनवायचं नाही, जाडसर याची भरड तयार करायची आहे. तर इथे टेक्स्चर बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने वाटण तयार करायचं आहे. आता इथे सोले वाटण्यासाठी मी मिक्सरचं दुसरं छोटं भांडं घेतलेलं आहे. तर सोले इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धेच भरायचे, पूर्ण भरायचे नाही, नाहीतर सोले व्यवस्थित बारीक वाटल्या जाणार नाही. आणि भांडं वापरत असताना ना छोटंच भांडं वापरा, यामध्ये वाटण जे आहे अगदी बारीक वाटलं जातं, कारण आपल्याला हे वाटण अगदी बारीक वाटायचं आहे, यामध्ये दाणे राहायला नको याची काळजी घ्यायची. कारण कचोरी जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा दाणे जर असेल तर कचोरी फुटून जाते आणि फुटल्यामुळे काय होतं की कचोरीच्या आतमध्ये तेल जाण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे वाटण अगदी बारीक करायचं आहे. आता टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी ते टोमॅटो घेतलेले आहे. तर ही चटणी ना मी बनवून फ्रीजमध्ये बरेच वेळा ठेवून देते. टोमॅटो सॉससारखी बरेच जणांना पराठ्याबरोबर किंवा नाश्त्याबरोबर खायला आवडते, त्यामुळे मी जास्त प्रमाणात बनवून ठेवते. म्हणून मी इथे टोमॅटो थोडे जास्त प्रमाणात घेतलेले आहे. एकाचे दोनच भाग करून घ्यायचे. कढईमध्ये थोडं तेल घालायचं आणि हे टोमॅटो आता आपण कढईमध्ये घालून घेऊया. तर बरेच वेळा मुलांना आपण नाश्त्याबरोबर किंवा काहीही खायचं असेल तर त्याबरोबर टोमॅटो सॉस खायला देतो. त्याऐवजी तुम्ही जर ही चटणी खायला दिली तर ही खूप हेल्दी आहे आणि चवीला टोमॅटो सॉससारखीच लागते. यामध्ये मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, काळं मीठ घालायचं आहे आणि आता याला आपण अगदी मंद आचेवर शिजायला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण कचोरीसाठी गव्हाचं पीठ मळून घेऊया. तर इथे दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. यामध्ये एक चतुर्थांश कप मी बारीक रवा घातलेला आहे. ओवा हातावर चोळून घालायचा, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. आता तीन ते चार चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे. सुरुवातीला मी चार चमचे घातलेला आहे. एकदा आपण पिठाला व्यवस्थित तेल सोडून घेऊया. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल व्यवस्थित सोडलं गेलं पाहिजे, तेव्हाच आपली कचोरी जी आहे अगदी खुसखुशीत बनणार आहे. परत मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि मोहन परफेक्ट झालाय की नाही हे चेक करण्यासाठी मूठ बांधून बघायची. मूठ बांधल्या जात असेल तर समजायचं मोहन परफेक्ट आहे, यापेक्षा जास्त तेल यामध्ये घालायचं नाही, नाहीतर कचोरी खूप जास्त तेलकट होते. पाणी घालायचं आणि याचा मऊसूद आपल्याला गोळा तयार करायचा आहे. बघू शकता तर केव्हाही लक्षात ठेवा, कचोरी जेव्हा तुम्ही बनवत असाल तेव्हा जे आपण पीठ मळतो ना अगदी मऊसूद मळायचं आहे. पोळ्या बनवण्यासाठी मळतो त्यापेक्षाही जास्त मऊसूद मळायचं. झाकून याला बाजूला ठेवूया. आता टोमॅटो बघू शकता इथे मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. सारण तयार करूया. तर हे टोमॅटो मी झाकून याला शिजायला बाजूला ठेवते आहे. तर यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम केलं. यामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं ते परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं. यामध्ये आता अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. कसुरी मेथी घातलेली आहे. हळद घालायची. सर्व मसाले नीट परतून घ्यायचे. तर इथे मी लाल तिखटचा वापर नाही केलेला आहे, तुम्ही करू शकता. मी मिरच्याच थोड्या जास्त प्रमाणात घातलेल्या होत्या. आता जे आपण तुरीच्या दाण्याचं वाटण तयार केलेलं होतं ते घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे ना मी बेसन पीठ सुरुवातीला घालायला विसरले होते. तर तुम्ही हे बेसन पीठ आपण मसाला जेव्हा तेलामध्ये परतला होता ना तेव्हाच घालायचं आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, नंतर वाटण घालायचं आहे. पण इथे मी सुरुवातीला घालायला विसरले होते म्हणून आता बेसन पीठ घातलेलं आहे, पण काहीच हरकत नाही. सर्व नीट मिसळून घ्यायचं. बेसन पिठामुळे चवही छान येते आणि बाइंडिंग येते सारणला. यामध्ये आता कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून अगदी मंद आचेवर पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये परतत राहायचं. तर इथे बघू शकता सारण जे आहे ते कोरडं व्हायला सुरुवात झालेली आहे, पण आपल्याला हे सारण जे आहे ना ते मूठ बांधलं जाईल, म्हणजे याचा गोळा तयार होईल अशा पद्धतीचं हवं आहे. तर म्हणून मी थोडं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. बघू शकता असं आपल्याला टेक्स्चर हवं आहे, म्हणजे याचे गोळे व्यवस्थित आपल्याला बांधता येईल. आता याला बाजूला ठेवूया. मध्ये मध्ये आपल्याला टोमॅटो जे आपण शिजायला ठेवलेले होते ते परतत राहायचे आहे. आता हे सारण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. गरम सारण आपण कचोरीच्या आतमध्ये भरू शकत नाही, त्यामुळे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये एक दोन दाणे मला अख्खे दिसलेले होते म्हणून मी याला मॅशरने मॅश करून घेते आहे. म्हणजे कचोरीच्या आतमध्ये जेव्हा आपण हे सारण भरू तेव्हा कचोरी फुटणार नाही. तर इथे सारणचं जे टेक्स्चर आहे अगदी परफेक्ट आलेलं आहे. याचे आता आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. हॉटेलमध्ये जेव्हा कचोरी बनवल्या जाते त्यामध्ये सारण अगदी कमी प्रमाणात भरल्या जातं, जेणेकरून कचोरी जी आहे ती खूप खुसखुशीत बनावी आणि सारण कमी असल्यामुळे कचोरी टम्म फुगते सुद्धा जास्त. पण माझ्या घरी सर्वांना जास्त सारण भरलेली कचोरी आवडते. मला सुद्धा कचोरी अशीच आवडते ज्यामध्ये सारण भरपूर असेल. त्यामुळे मी थोडे मोठ्या आकाराचे बॉल्स बनवलेले आहे. पण यापेक्षाही छोट्या आकाराचे बॉल्स हॉटेलमध्ये किंवा कुठेही तुम्ही बाहेर जर खात असाल ना तर तिथे कचोरी बनवत असताना कमी सारण भरूनच कचोरी बनवल्या जाते. आता जे गव्हाचं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं ते एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. तेल इथे गरम करायला ठेवूया. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे. हलकंसं गरम तेल असेल तेव्हाच कचोरी आपल्याला तेलामध्ये तळायची आहे. आता एकसारखे बॉल्स बनावे यासाठी आपल्याला अशा पद्धतीने याचे पेढे बनवून घ्यायचे आहे. तर एकसारख्या आकाराचे असे बॉल्स आपण तयार करून घेऊया, म्हणजे कचोरी बनवायला सोपं जातं आणि लवकर लवकर कचोरी बनवता येते. तर यातला एक बॉल्स आपण घेऊया, बाकी आपण कपड्याने झाकून ठेवूया.
तर याची आता मी एक कटोरी बनवून घेते किंवा तुम्ही लाटून छोटीशी पोळी तयार करून घेऊ शकता, त्याच्या आतमध्ये सारण भरू शकता, जसं आपण पुरणपोळीला बनवतो तसंही करता येईल किंवा अशी कटोरी बनवून याच्या आतमध्ये बॉल्स ठेवायचं आणि असं बंद करून घ्यायचं. जास्तीची कणिक काढण्याची गरज नाही. आता वरून आपल्याला कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि कचोरी लाटून घ्यायची आहे. तर कचोरी जर तुम्हाला अगदी हलवाईंसारखी खुसखुशीतच बनवायची असेल ना, तर गव्हाचं पीठ अगदी मऊसूद मळायचं. म्हणजे पोळ्या करण्यासाठी जेवढं मळतो ना त्यापेक्षाही मऊसूद मळायचं. ही ट्रिक मी हलवाईकडूनच शिकलेली होती. मला सुरुवातीला असं वाटायचं की खुसखुशीत कचोरी बनवण्यासाठी गव्हाचं पीठ कडक मळायचं असतं, पण हे चूक आहे. गव्हाचं पीठ अगदी मऊसूद मळायचं म्हणजे कचोरी खुसखुशीत होते. आणि तेल तापवत असताना ना अगदी हलकंसं गरम तेल असेल तेव्हाच तेलामध्ये कचोरी सोडायची. म्हणजे कचोरी सोडल्यानंतर हलकेसे बबल्स यायला हवे, एवढंच तेल गरम असायला हवं. आणि अगदी मंद आचेवर जेव्हापर्यंत लालसर तांबूस रंग येत नाही तेव्हापर्यंत कचोरी तळायची, म्हणजे खुसखुशीत होते. कचोरी तळून झाल्यानंतर आपण बाजूला ठेवूया आणि एकावर एक जर ठेवली ना तर ही मऊ पडते, त्यामुळे अशी वेगवेगळी हवेशीर ठेवायची म्हणजे खुसखुशीत राहते. तर इथे तेलामध्ये कचोरी सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता आणि वरून एकसारखं तेल घालत राहायचं म्हणजे लगेच फुलून येते. बघू शकता कचोरी तयार झालेली आहे. दिसते ना अगदी हलवाई बनवतात तशी. याचा रंग तुम्ही यापेक्षाही जास्त गडद ठेवू शकता. मी खूप जास्त गडद रंग येऊ दिलेला नाही आहे. अगदी मंद आचेवर मस्त खुसखुशीत होईपर्यंत तळा, खूप चविष्ट लागते आणि गरमागरम खायला तर खूप मस्त लागते. आता टोमॅटो इथे जे शिजायला ठेवलेले होते त्यामध्ये मी गूळ घातलेला आहे. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता आणि मॅशरनी मॅश करून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तडका घालण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी घालायची, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या, जिरं घालायचं. हवं असेल तर कढीपत्तासुद्धा घालू शकता, छान चव येते. बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता यामध्ये लाल तिखट घालायचं आणि हा तडका आता आपल्याला टोमॅटोमध्ये घालायचा आहे. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची. टोमॅटोची ही चटणी टोमॅटो सॉसपेक्षा हेल्दीसुद्धा आहे आणि चवीलाही खूप मस्त लागते. कुठल्याही पराठ्याबरोबर खायला, नाश्त्याबरोबर खायला ही चटणी तुम्ही बनवू शकता. विशेष म्हणजे पराठ्याबरोबर किंवा कचोरीबरोबर खायला ही चटणी खूप मस्त लागते. चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि आपल्या गरमागरम कचोरीसुद्धा तयार झालेली आहे. ही कचोरी तुम्ही तयार केलेल्या टोमॅटो चटणीबरोबर खाऊ शकता किंवा जसं आपण चाट बनवतो ना तशा पद्धतीने सुद्धा ही कचोरी तुम्ही बनवू शकता. कशी बनवायची तेही दाखवते. कचोरी घ्यायची, या पद्धतीने फोडून घ्यायची. यावरून तुम्ही गोड दही घालू शकता. छान फेटलेलं क्रीमी असलेलं दही घालायचं, ताजं दही घालायचं. वरून थोडी चिंच आणि गुळाची जी चटणी असते, मी रेडीमेड घालते आहे, ती घालायची. बारीक शेव असेल तर ती घालायची. सध्या माझ्याकडे नव्हती म्हणून नाही घातलेली आहे. बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि चटणीबरोबर सर्व करायची. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.